आज रोजी दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस उडान फाउंडेशन बार्शी तर्फे आज मान्य पोलीस निरीक्षक साहेब पारशी उलटेशे यांना बडकाव भाषेत करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावून तसेच जाती धर्मावर मते मागून आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल गुन्हा नोंद व्हावा हो। याकरिता आज रोजी आपण निवेदन दिले आहे सध्या लोकसभा इलेक्शन रंगुमळे असून उस्मात लोकसभा मतदारसंघाचे घड्याळ चिन्ह घेऊन उभा असलेले अजित पवार गटाचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये मान्य खासदार गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील व जाती धर्मात के निर्माण होईल असे वक्तव्य केलेले आहे तसेच या वक्तव्यामुळे जाती धर्माच्या नावावर मते मागता येत नाहीत याची पूर्ण कल्पना असताना देखील जाणून बुजून धर्माच्या नावाने मते मागण्याचं काम मान्य प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी घड्याळ चिन्हाकरता केलेले आहे जे की आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन आहे तरी त्यांच्याबरोबर त्यांच्या पक्षाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता आम्ही आज रोजी बार्शी शहर पोलीस टेशन येथे मान्य पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे आज या निवेदनाच्या माध्यमाद्वारे आणि आजच्या घटनेद्वारे एवढंच मुस्लिम समाजाच्या या भावना आहेत की मुस्लिम समाजाच्या नावाने तुम्ही तीस वर्षे चाळीस वर्षे मतं घेऊन तुम्ही सत्ताभोग देऊ मतदार मतदारसंघात आणि त्याच मतदारसंघात ज्यावेळी तुमच्या लक्षात आलं की आज आपली पायाखालची पायाखालची वाळू सरकणार आहे आणि आपला पराभव निश्चित आहे हे सर्व बघून तुम्ही मुस्लिम समाजाच्या नावानं आणि हिंदू समाजाच्या नावानं मुस्लिम समाजाच्या भावना भडकतील या प्रकर या प्रकारचा प्रकार तुम्ही त्या सभेत केलेला आहे तरी सर्व मुस्लिम समाजातर्फे यापुढे एक आम्ही मुस्लिम समाजातर्फे सांगू शक सांगू इच्छितो की यानंतर जर या प्रकारे कुठल्याही नेत्याने किंवा कुठल्याही ह्याच्यात जर कार्यक्रमात किंवा प्रचार सभेत मुस्लिम समाजाच्या नावाने जर, ना जर समजा खेळबंडोबा करण्यात जाती धर्मात तेड आणण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही या घटनेचा आम्ही यापुढे संविधानिक मार्गाने त्यांच्यावर प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही